नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा, उद्या 13 तारखेला आहे माघी गणेश चतुर्थी. हा दिवस विनायक चतुर्थी किंवा tilkund chaturthi म्हणून सुद्धा ओळखला जातो. बघा, माघी गणेश चतुर्थीला गणपती बाप्पाचा जन्म झालेला आहे, म्हणून हा दिवस गणपतीचा जन्मदिवस म्हणून सुद्धा साजरा केला जातो. बघा, या दिवशी गणपती बाप्पाची पूजा कशी करायची याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे. तुम्ही जर तो पाहिला नसेल तर तो नक्की पहा. त्याच्यानंतर या दिवशी आपल्याला एक प्रभावशाली असा उपाय करायचा आहे, ज्यामुळे बघा आपल्याला माहीत आहे की गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवत आहेत. प्रत्येकाला असं वाटतच असतं की मला बुद्धी मिळावी, आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचं विघ्न येऊ नये, इडापिडा येऊ नये, म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यामुळे आता कुठला आहे तो उपाय हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, आता उद्या आहे माघी गणेश चतुर्थी. तर या दिवशी आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की या दिवशी उपवास करावा का? तर हो, तुम्ही या दिवशी ज्याप्रमाणे आपण संकष्ट चतुर्थीचा उपवास करतो, दिवसभर उपवास करतो आणि संध्याकाळी नैवेद्य, मोदकाचा नैवेद्य दाखवून गणपती बाप्पाची आरती वगैरे करून आपण उपवास सोडतो, त्याचप्रमाणे आपल्याला हा देखील उपवास धरायचा आहे. पण बघा, जर तुमच्या प्रकृतीला झेपत नसेल, तुमच्या गोळ्या वगैरे काही सुरू असतील तर तुम्ही नाही धरला तरीही चालेल. तुम्ही डायरेक्ट सेवा आणि उपाय केला तरीही चालतो, त्याचाही तुम्हाला तितकंच फळ मिळतं. बघा, आपण कुठलीही सेवा उपाय असो, आपण जर श्रद्धेने विश्वासाने जर केला तर त्याचं फळ हे आपल्याला 100% मिळत असतं. पण बघा, श्रद्धा आणि विश्वास महत्त्वाचा असतो. तर बघा, आता प्रत्येक आईला असं वाटत असतं की माझ्या मुलाचा बुद्ध्यांक वाढावा, त्याच्या बुद्धीमध्ये विकास व्हावा, त्यासाठी ती भरपूर उपाय आणि सेवासुद्धा करत असते. त्याचमध्ये आता बघा, ही जी अभ्यासाची रेस चालू आहे त्यामध्ये आपला मुलगा टिकून राहावा असंही प्रत्येक आईला वाटत असतं. त्यामुळे आपल्याला एक प्रभावशाली अशी सेवा करायची आहे. बघा, गणपती उद्या आहे गणपती बाप्पाचा बड्डे, त्यांचा वाढदिवस. तर या दिवशी आपल्याला आवर्जून आपल्या मुलाला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायला लावायचं आहे. बघा, गणपतीची सर्वात अति उच्च कोटीची जर सेवा कुठली असेल तर ती आहे गणपती अथर्व शीर्ष. बघा, गणपती अथर्व शीर्ष हे संस्कृतमध्ये आहे. जर तुमची मुलं छोटी असतील तर त्यांना जवळ घेऊन बसा आणि त्यांच्या कानावर जरी हे शब्द पडले तरीही चालेल, तुम्ही श्रवण करा, पठण करा. आणि बघा, त्याच्यानंतर जर तुमची मुलं ऐकत असतील, समजा वाचत असतील, त्यांना वाचता येत असेल तर त्यांना वाचायला द्या. आणि बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, 21 दुर्वांची जुडी आपल्याला हातामध्ये घ्यायची आहे आणि गणपती अथर्व शीर्षाचं 11 वेळेस पठण करायचं आहे आणि एक वेळेस गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे. आणि ती वाचन झाल्याच्या नंतर ती जी जुडी आहे, 21 दुर्वांची जुडी गणपती बाप्पाला आपल्याला अवश्य या दिवशी अर्पण करायची आहे. बघा, या सेवेमुळे तुम्हाला लगेच जाणवेल की तुमच्या मुलांच्या बुद्धीमध्ये किती फरक पडलेला आहे. त्यानंतर तुम्हाला जर शक्य झालं तर 11 वेळेस किंवा 11-11 वेळेस दोन्हीही गणपती अथर्वशीर्ष आणि गणपती स्तोत्र तुम्ही पठण करू शकता. अवश्य या दिवशी आपल्याला हे पठण करायचे आहे. बघा, प्रत्येक गणपती संकष्ट चतुर्थीला आपण गणपती बाप्पाला गुळ खोबऱ्याचा किंवा मोदकांचा नैवेद्य दाखवतो, पण ही जी चतुर्थी आहे जी माघ महिन्यातील, तिला तिलकुंद चतुर्थीसुद्धा म्हटलं जातं. तर बघा, ही जी माघी गणेश जयंती आहे या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाला तिळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. बघा, या दिवशी तुम्ही तिळाचे लाडू करू शकता किंवा तीळ गूळ घालून एकत्र करून तुम्ही तिळाचे मोदकही करू शकता किंवा कमीत कमी आपल्याला तीळ गूळ किंवा तीळ तरी आपल्याला या दिवशी अवश्य गणपती बाप्पाला आपल्याला अर्पण करायचे आहेत. बघा, या दिवशी तिळाला खूप महत्त्व आहे म्हणून आपल्याला गणपती बाप्पाला तीळ अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर सायंकाळच्या वेळेला सुद्धा आपल्याला गणपती बाप्पाला एक प्रभावशाली असा उपाय करायचा आहे. बघा, या उपायामुळे आपल्या आयुष्यामध्ये कुठल्याही प्रकारचं विघ्न येणार नाही. शारीरिक असो, मानसिक असो, कुठल्याही प्रकारचं विघ्न आपल्या घरी येणार नाही. तर बघा, आता हा जो उपाय आहे हा आईने मुलांसाठी करायचा आहे. बघा, कधी कधी आपल्या बऱ्याच वेळेस आपल्या घरातील मुलं शिक्षणासाठी बाहेर जातात किंवा त्यांना ट्रॅव्हलिंग करावं लागतं किंवा घरातील माणसंसुद्धा बाहेर जातात, दररोज ट्रॅव्हल करावं लागतं किंवा बाहेरगावी कुठेतरी आपली मुलं राहतात. त्यावेळेस बघा, आईच्या मनामध्ये एक बऱ्याच प्रकारची धाकधूक असते की काय होईल, मुलं व्यवस्थित आहेत का नाहीत, असं तिला खूप तिच्या मनामध्ये सतत वाटत असतं. तर अशा वेळेस आईच्या मनामध्ये बघा वाईट वाईट विचारसुद्धा येत असतात. तर आईने हा म्हणजे माघी गणेश चतुर्थीला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, यासाठी आपल्याला एक छोटीशी खोबऱ्याची वाटी घ्यायची, त्यावर आपल्याला भीमसेनी कापूर टाकायचा आहे आणि तो प्रज्वलित करायचा आहे. आणि बघा, हा जेव्हा आपण प्रज्वलित करू त्यावेळेसपासूनच आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र म्हणजे ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः. या मंत्राचा आपल्याला सतत जप करायचा आहे जोपर्यंत तो कापूर जळत आहे तोपर्यंत. आणि <clears throat> ज्यावेळेस कापूर पूर्ण जळून जाईल त्यावेळेस गणपती बाप्पाला प्रार्थना करायची आहे की हे गणपती बाप्पा, घरातील जे काही विघ्न आहे ते दूर जाऊ द्या आणि मुलांच्या बुद्धीमध्ये सुद्धा माझ्या वाढ होऊ द्या, अशी गणपती बाप्पाला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर ती जी खोबऱ्याची वाटी आहे ती दुसऱ्या दिवशी आपल्याला निर्माल्यामध्ये टाका किंवा वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही प्रवाहित करू शकता. तर हा छोटासा उपाय आहे, तुम्ही अवश्य या माघी गणेश जयंतीला तुम्ही करा, तुम्हाला याचा फरक नक्की जाणवेल. तर ही छोटीशी माहिती होती की माघी गणेश जयंतीच्या दिवशी काय उपाय करायचा हे मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.